तर मित्रांनो, भरपूर दिवसापासून आपण talathi bharti निकालची वाट पाहतोय, प्रतीक्षा करतोय आणि आता मध्येच या ठिकाणी मित्रांनो या ठिकाणी आता दोन दिवसामध्ये मित्रांनो talathi bharti निकाल बाबतीत talathi bharti निकाल असो, त्याच्यानंतर नॉर्मलायझेशन कोर लिस्ट असो, त्या बाबतीत आपल्याला अपडेट पाहायला भेटणार होती. आता मध्येच या ठिकाणी मित्रांनो धोंडफळ घुसलेलं आहे आणि महत्त्वाचं म्हणजे आत्ता या ठिकाणी talathi bhartiच्या निकालाला उशीर होईल का नॉर्मलायझेशन कोर लिस्टला, आणि महत्त्वाची अपडेट म्हणजे काय आलेली मित्रांनो घोटाळ्याबाबतीत तीच अपडेट मी तुम्हाला आता डिटेलमध्ये देणार आहे. तर काय मागणी आहे आणि काय जाहीर आव्हान आहे ते मी तुम्हाला सर्व काही आता डिटेलमध्ये सांगतो मित्रांनो. जी काही मित्रांनो जो काही रिझल्ट आहे talathi bhartiचा जर आता जलद जाहीर झाला नाही मित्रांनो तर भरपूर विद्यार्थ्यांचं त्याच्या मागं नुकसान होईल, कारण मित्रांनो प्रचंड प्रमाणात अगोदरच उशीर झालेला आहे, फायनल मेरिट बी लागलेलं नाही आहे, नॉर्मलायझेशन स्कोर लिस्ट बी लागलेली नाही आहे, अजून किती दिवस विद्यार्थी वाट पाहणार आहे, इथं वेळ थोडी वाट पाहायला तर प्रचंड प्रमाणात उशीर होतोय मित्रांनो. तर त्या बाबतीत अपडेट काय आलेली मित्रांनो निकाल बाबतीत तीच अपडेट मी तुम्हाला देतो. तर बघा समोर पाहू शकता talathi bharti घोटाळ्याची नवीन अपडेट. talathi bharti अगोदर झालेल्या गैरप्रकार घोटाळा सोडवा, नंतर निकाल जाहीर करा. तर अशी अपडेट मित्रांनो पाहू शकतात की talathi bhartiचा पेपर संभाजीनगर येथे टी सी एस आयकॉन म्हणजे मित्रांनो I O N केंद्रावरील पर्यवेक्षकाने उमेदवारांना उत्तरे पुरवली होती नागपूरच्या एका परीक्षा. आता मित्रांनो पहिले तुम्ही व्हिडिओला पूर्णपणे पाहून घ्या, तुम्हाला हात जोडून रिक्वेस्ट आहे. त्याच्यानंतर कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करा, कारण पूर्ण व्हिडिओ जर तुम्ही पाहिला नाही तर तुमच्या लक्षात काहीच येणार नाही की निकालाला उशीर होऊ शकतो किंवा नाही होऊ शकत किंवा निकाल कधी जाहीर होईल तेच मी तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला अगोदर पूर्ण पहा. तर पाहू शकतात की मित्रांनो त्यांनी पेपर फोडला आणि नागपूरच्या एका परीक्षा केंद्रावरून तलाठीचा पेपर फोडून या पर्यवेक्षकाला प्रश्न पाठवण्यात आली होती. नागपूरमधून अजून नक्की किती परीक्षा केंद्रांवर पेपर फोडून इतरत्र या ठिकाणी पाठवण्यात आला होता पाहू शकतात. त्याच्यानंतर दुसरा मुद्दा, नाशिक येथील परीक्षा केंद्रावर गणेश गुसिंगे या अट्टल पेपर फोड्याने तलाठीचा पेपर फोडला होता, त्याचे चार्जशीट मागील आठवड्यापर्यंत दाखल करण्यात आले नव्हते. हे सगळं तुम्हाला मित्रांनो आता पाहायला भेटतंय. त्याच्यानंतर पाहू शकतात की म्हणजे या घोटाळ्याच्या मुळापर्यंत कोण होते, ही साखळी नक्की कोणापर्यंत पोहोचत आहे याबद्दल सर्वसामान्य उमेदवारांना काही माहिती नाहीये. आता मित्रांनो हा जर घोटाळा सॉल्व्ह झाला नाही तर याच्या मागं नुकसान तुमचं आहे मित्रांनो. कसं मी तुम्हाला सांगतो, जर एक मार्कामुळे मित्रांनो कॉपी करणारा एक दोन मार्कांनी कॉपी करणारे विद्यार्थी तलाठी होत असतील आणि प्रामाणिक विद्यार्थी जर गरीब असतील तर हे सगळ्यात मोठं मित्रांनो दुःखाची गोष्ट आहे आपल्या महाराष्ट्रासाठी, कारण जो घोटाळा झालेला आहे तो पूर्णपणे अगोदर सॉल्व्ह झाला पाहिजे. या घोटाळा करणाऱ्यांमुळे प्रामाणिक विद्यार्थ्यांचं मोठ्या प्रमाणात प्रचंड नुकसान होतं मित्रांनो, लक्षात घ्या. तर सर्वसामान्य विद्यार्थ्यांना ही गोष्ट माहितीच नाही आहे. जर घोटाळ्याचं तपासणंच या ठिकाणी अजूनपर्यंत म्हणजे मित्रांनो अपूर्ण आहे तर निकाल कशाचा जाहीर करताय? घोटाळ्याबाजांची निवड झाल्यास त्यांची जबाबदारी कोणाची मित्रांनो, म्हणजे घोटाळा जो काही करतोय त्याची निवड झाली तर त्याच्यामुळे प्रामाणिक विद्यार्थ्यांचं नुकसान आहे असं सुद्धा याच्यामध्ये सांगण्यात आलेलं आहे. त्याच्यानंतर पाहू शकता चौथं, मुंबई उच्च न्यायालयात आम्ही याचिका दाखल केली आहे, प्रकरण न्यायप्रविष्ट आहे, महसूल विभागाने घोटाळ्याचा काय तपास झाला, किती आरोपी उमेदवार सामील आहेत याबद्दल जाहीरनामा प्रसिद्ध करावा, घोटाळ्याची चौकशी न्यायालयीन या ठिकाणी एस टी आय मार्फत करून घ्यावी, नंतरच निकाल जाहीर करा अशी विद्यार्थ्यांचीच मागणी आहे. आपण जर याचिका दाखल केलेली आहे त्याच्यामध्ये जो काही झालेला घोटाळा आहे त्या बाबतीत अजून कुठली अपडेट नाही आणि विद्यार्थ्यांचं या ठिकाणी चालू आहे की निकाल लावा, जाहीर करा, नॉर्मलायझेशन स्कोअर लिस्ट लावा. अरे तुम्हाला कळलं पाहिजेत मित्रांनो. यामधून मी तुम्हाला सांगण्याचा एवढा प्रयत्न करतोय की विद्यार्थ्यांचीच मागणी, जो काही झालेला घोटाळा आहे तो अगोदर पूर्ण सॉल्व्ह करा. घोटाळेबाज विद्यार्थी जर तलाठी झाले तर याच्यामुळे प्रामाणिक विद्यार्थ्यांचं नुकसान होतंय. तुम्ही विचार करा, जर एक मार्कामुळे जर तुमची निवड रद्द झाली मित्रांनो तर तुम्हाला किती अपसेट वाटतं मित्रांनो. तर तुम्हाला मित्रांनो या ठिकाणी किती प्रचंड प्रमाणात अपसेट वाटतो आणि जर कॉपी करणारा पात्र झाला, तो तलाठी झाला तर त्याच्याहून मित्रांनो तुमच्यासाठी दुःखाची गोष्ट काय, तर हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे मित्रांनो. रिझल्ट मित्रांनो लागेल, परंतु त्याच्यामध्ये प्रामाणिक विद्यार्थ्यांना निवड भेटेल किंवा मित्रांनो जे कॉपी करणार आहे त्यांना, हा सगळ्यात मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. त्याच्यामुळे ही विद्यार्थ्यांचीच मागणी मित्रांनो की निकाल लावण्याच्या अगोदर पूर्ण मॅटर सॉल्व्ह करा, घोटाळा सॉल्व्ह करा, त्याच्यानंतर निकाल लावा. तर दोन दिवसात मित्रांनो आपण पाहू की तलाठी भरतीचा रिझल्ट आता पुढे जातो किंवा नाही मित्रांनो, पण पुढे तर जाऊ नाही शकत दोन दिवसात, त्या बाबतीत खुशखबर पाहायला भेटणार आहे, त्याच्यामुळे लक्षात ठेवा. तर महत्त्वाचे अपडेट हीच सांगण्याची की मित्रांनो घोटाळा पण सॉल्व्ह झाला पाहिजेत आणि निकाल पण लागला पाहिजेत, असं काहीतरी शासनाने मार्ग काढला पाहिजेत. निकाल आता पुढे जायला नको, परंतु घोटाळा तरी सॉल्व्ह झाला पाहिजेत मित्रांनो. आता याविषयी तुम्हाला काय वाटतं की अगोदर घोटाळा सॉल्व्ह व्हावा का रिझल्ट लागावा, ते तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकतात. व्हिडिओला लाईक करा आणि प्रत्येक मित्रांमध्ये या व्हिडिओला शेअर पण करा मित्रांनो. आणि समोरच्या अपडेट जशा येतील दोन दिवसात जशी अपडेट येईल मित्रांनो निकाल बाबतीत talathi bharti normalisation कोरलीबाबत तशी मी तुम्हाला सर्वप्रथम देणार आहे. त्यामुळे चॅनलवरती नवीन असाल तर मात्र प्लीज यार सबस्क्राईब करायला विसरू नका, सबस्क्राईब करून घ्या. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओला लाईक करून द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.